नमस्कार, Vicharmanthan लाईव्हमध्ये तुम्हा सर्व प्रेक्षकांचं आज पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत शहापुर तालुक्यात किंबहुना ठाणे जिल्ह्यात जी जिल्हाधिकाऱ्यांनी आत्ताच एक मनाई आदेश काढलेला आहे का शहापुर तालुक्यातले धबधबे असतील किंवा संवेदनशील क्षेत्र आहेत त्या ठिकाणी पर्यटकांना ऑगस्ट तीस तीस ऑगस्टपर्यंत बंदीचं ते मनाई आदेश आहेत. त्याबाबत आपण आज थोडंसं चर्चा करणार आहोत. खरं तर शहापुर हा तालुका ठाणे जिल्ह्यातील एकमेव आदिवासी दुर्गम तालुका आहे. त्यामुळे तानसा अभयारण्य आणि इतर सर्व जंगल परिसर, त्यामुळे या आपल्या तालुक्याला एक निसर्ग सौंदर्याने संपन्न तालुका म्हणून आपल्या शहापुर तालुक्याची ओळख आहे. त्यामुळे जेव्हा पावसाळा सुरू होतो तेव्हा निसर्ग त्याच्या सौंदर्याची मनसोक्त उधळण ही शहापुर तालुक्यात करतो. मग त्यात शहापुर तालुक्यात कसारा येथील अशोका धबधबा असो, माहुली येथील माहुली धबधबा आहे, तिकडे जांबे जांभ्या जांबे डॅम म्हणून एक धबधबा आहे, तिकडे चोंढ्याला एक धबधबा आहे. म्हणजे असे कमीत कमी दहा पंधरा धबधबे जे निसर्गरम्य धबधबे आहे आपल्या शहापुर तालुक्यात पाहायला मिळतात. आणि मुंबईपासून शहापुर हे अंतर फक्त ऐंशी किलोमीटर असल्यामुळे एक दिवसाची वर्षा सहल म्हणून अनेक पर्यटक या शहापुर तालुक्यात तील पर्यटनाला महत्त्व देतात. आणि या पर्यटनामुळेच या शहापुर तालुक्यातील त्या आजूबाजूच्या परिसरात जे काही आदिवासी बांधव असतील ते आपली उपजीविका विविध माध्यमातून आपली उपजीविका चालवत असतात. परंतु दरवर्षी जूनच्या पंधरा तारखेनंतर मोठ्या प्रमाणात शहापुर तालुक्यात पाऊस होतो, परंतु यावर्षी अजून तसा पाऊसही झाला नाही. बरेचसे धबधबे अजूनही कोरडे आहेत, तिथे अजून पाणीही आलं नाही, तरीही जिल्हाधिकाऱ्यांनी हा मनाई आदेश काढलेला आहे. खरं तर हा म्हणजे एक संचार स्वातंत्र्यावर घाला असाच प्रकार आपल्याला म्हणावा लागेल, कारण अनेक महिला, निर्व्यसनी पुरुष हे या ठिकाणी निसर्ग सौंदर्य घ्यायला आलेले असतात, परंतु या मनाई आदेशांमुळे आता त्यांना ही निसर्गरम्य स्थानं बघता येणार नाही किंवा त्याचा मनसोक्त आनंद घेता येणार नाही. त्यामुळे माननीय जिल्हा अधिकारी यांनी या मनाई आदेशाचा थोडासा तरी विचार करायला पाहिजे आणि जी बंद पडलेली आहेत तर त्यांना कुठल्या एक दोन वारी म्हणजे शनिवार किंवा रविवार ज्या ज्या वारी जास्त गर्दी होते त्या ठिकाणी तेवढा मनाई आदेश द्यावा किंवा इतर दिवशी ज्यांना खरोखर पर्यटनाचा आस्वाद घ्यायचे ते त्या दिवशी येऊ शकतील, इतर सुट्टीचे वार वगळताही येऊ शकतील, असं काहीतरी एखादं नियोजन करणं गरजेचं आहे. त्यामुळे मला वाटतं आहे का जिल्हाधिकारी साहेबांनी या बाबीची जरा दखल घ्यावी आणि जो मनाई आदेश काढलेला आहे त्याच्यावर फेरविचार करावा, एवढीच माझी त्यांना विनंती आहे. तूर्तास थांबतो. धन्यवाद.